राज्यात आणखीन एक पूजा खेडकर सापडली. लेखी तक्रार असून देखील शालेय शिक्षण विभागाचे कमालीचे दुर्लक्ष. सुमेधनगर नांदेड येथील रहिवासी असलेल्या व परभणी येथील शासकीय जिल्हा शिक्षण व प्राधिकरण संस्था येथे ग्रंथपाल या पदावर कार्यरत असलेल्या एका महिला कर्मचारी श्रीमती वनिता माधवराव भालेराव यांचे कर्णबधिरत्व संशयास्पद असल्याचा आरोप डॉक्टर चंद्र मोरे यांनी केला आहे. त्यांनी आलियावर जंग National Institute of Speech of Hearing Disabilities, Mumbai या केंद्र शासनाच्या संस्थेतून ASSR तपासणी करणे गरजेचे आहे, असा अहवाल डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, नांदेड येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने शासनाला दिला होता. येथील डॉक्टरांनी संबंधित महिलेला दोन्ही कानाचे ऑडिओमेट्रिक व OAE या तपासण्या केल्या असता त्यांना कर्मचारी महिलेचे दिव्यांगत्व संशयास्पद आढळले. त्यामुळे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, नांदेड यांनी सप्टेंबर 2024मध्ये हे अहवाल देऊन संबंधिताला पुढचे तपासणी मुंबई येथे करण्याचे सुचवले होते. पण श्रीमती वनिता भालेराव यांनी ती तपासणी अद्याप केली नाही. त्यांचे कर्णबधिरत्व हे संशयास्पद असून संशयास्पद असल्याचा दावा कास्ट्राईब संघटनेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष डॉक्टर चंद्र मोरे यांनी केला आहे. त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, अन्यथा यापुढे आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा देखील देण्यात आला.
मी डॉक्टर चंद्रमोरे अतुल नारायणराव, कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचा मी नांदेड जिल्हाध्यक्ष आहे. बोगस कर्णबधिरांचे अलीकडं प्रकरणं खूप वाढलेले आहेत, ज्यांनी की शासकीय सेवा प्राप्त केलेली आहे. असंच एक प्रकरण आमच्या हाती लागलेलं आहे संघटनेच्या आणि त्यामुळे आम्ही ते शासन दरबारी अर्जबाजारी करून त्याची मागणी करत आहोत. वनिता भालेराव नावाची एक महिला आहे, जी नांदेडची रहिवासी आहे आणि या महिलेने शासकीय रुग्णालय नांदेड येथून 2009 साली एक कर्णबधीर असल्याचे प्रमाणपत्र प्राप्त केले होते आणि त्या आधारावर 2009 सालीच त्यांनी ग्रंथपाल या पदावर नोकरी मिळवली आणि आज जवळपास 16 वर्ष झालं ही महिला कर्णबधीर नसतानाही कर्णबधीर प्रमाणपत्राच्या आधारावर शासनास फसवत आलेली आहे. ही महिला दोन्ही कानांनी चांगल्या प्रकारे ऐकू शकते आणि म्हणून आम्ही तिची तक्रार केली होती. त्या आधारे संबंधित महिलेची तपासणी नांदेड येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील तज्ज्ञांच्या टीमने केल्याच्या नंतर संबंधित महिलेच्या दोन तपासण्या करण्यात आल्या, ऑडिओमेट्री आणि OAE. परंतु या दोन्ही तपासण्यांमध्ये संबंधित महिला कर्णबधीर आहे असं काही आढळून आलं नाही. त्यामुळे येथील डॉक्टरांनी आणि या वैद्यकीय महाविद्यालयांनी हिची पुढील तपासणी, या महिलेची पुढील तपासणी ASSR ही तपासणी करण्यासाठी आलियावर जंग National Institute of Speech and Hearing Disabilities, Mumbai या ठिकाणी पाठवण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने सुद्धा या बाबतीमध्ये कारवाई करावी अशा प्रकारची एक पत्र मंत्रालयीन पातळीवरून माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांना दिलं गेलं. माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांनी शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांना निर्देशित केलं होतं. त्या आधारे आतापर्यंत संबंधित महिलेला 2 ते 3 नोटिसा पाठवून सुद्धा संबंधित महिला स्वतःच्या कानांची तपासणी करण्यासाठी आलियावर जंग शासकीय जी संस्था आहे, केंद्रीय संस्था आहे, या ठिकाणी स्वतःच्या कान करणं किंवा कान तपासण्यासाठी त्या ठिकाणी जात नाही. म्हणून संबंधित महिला बोगस कर्णबधीर आहे आणि 16 वर्षापासून शासनाची फसवणूक करत आहे आणि त्यामुळे या महिलेला ताबडतोब शासनाने बडतर्फ करावे, शालेय शिक्षण विभागाने या बाबतीमध्ये ठोस निर्णय घ्यावा, अशा स्वरूपाची एक मागणी आम्ही संघटनेमार्फत केलेली आहे. तसेच इतरही काही संघटनांनी सुद्धा अशा स्वरूपाची मागणी केलेली आहे की संबंधित जे बोगस कर्णबधीर महिला आहे या महिलेला शासनाने ताबडतोब बडतर्फ करावे आणि संबंधित महिलेवर गुन्हा दाखल करावा फसवणुकीचा, अशा इथं आम्ही मागणी करत आहोत.
त्या महिलेने कुठं कुठं सेवा बजावली?
आतापर्यंत माझ्या माहितीनुसार जानेवारी 2009 साली महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने ग्रंथपाल पदासाठीची जाहिरात प्रसिद्ध केली होती. संबंधित महिलेने 27 जानेवारी 2009 रोजी हे कर्णबधीर प्रमाणपत्र तत्कालीन डॉक्टर अधिकाऱ्यांना हाताशी धरून काढले आणि दिव्यांग संवर्गाचा किंवा दिव्यांग आरक्षणाचा त्यांनी लाभ घेतला. सर्वात पहिल्यांदा या महिलेची नेमणूक जुलै 2009 मध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था ही एक शासकीय संस्था आहे, जळगाव या ठिकाणी या महिलेने 5 ते 6 वर्ष नोकरी केली. त्यानंतर संबंधित महिलेची बदली, पदस्थापनेने बदली राज्य आंग्ल भाषा संस्था छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 5 ते 6 वर्ष त्यांनी नोकरी केली आणि विद्यमान परिस्थितीमध्ये ही महिला शासकीय जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था परभणी या ठिकाणी कार्यरत आहे. अनेक तक्रारी केलेल्या आहेत, अनेक संघटनांनी, छावा संघटनांनी तक्रार केलेली आहे. त्यानंतर पुन्हा अन्याय प्रतिकार दलाने तक्रार केलेली आहे, अनेक कित्येक संघटनांनी तक्रार केलेली आहे. तरी परंतु शासन या महिलेस का पाठीशी घालत आहे, याचा हा एक फार मोठा प्रश्न आमच्या समोर आहे.
पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका अशी आहे की या महिलेच्या बाबतीमध्ये शासनाने ताबडतोब शिस्तभंगाची कार्यवाही करावी, त्या महिलेला निलंबित करावे किंवा बडतर्फ करावे किंवा सेवामुक्त करावे, अशा स्वरूपाची आमची मागणी आहे. आणि जर शासनाने ही नाही पूर्ण केली तर संघटनात्मक पातळीवर आम्ही या घटनेचा निषेध करण्यासाठी आमरण उपोषणासारखं लोकशाहीला शोभेल अशा स्वरूपाचं संसाधन आम्ही भविष्यात वापरणार आहोत.